आपण एक ज्येष्ठ विधिज्ञ यांची मदत घेतोय सरकारी वकिलांच्या बरोबरीने एक अधिकची सक्षम मदत म्हणून माननीय उच्च न्यायालय येथे आपली बाजू, सरकारची बाजू मांडणार आहे. विमा कंपनीचे वकील जे आहेत ते मुंबई पुण्याहून येतात आणि स्वाभाविकच आहे की कॉम्पिटंट वकील आपलाही असणं गरजेचं आहे. तर धोरडे पाटील साहेबांचं नाव निश्चित झालंय, ती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. येणाऱ्या ज्या सुनावण्या आहेत तेव्हा धोरडे पाटील साहेब आपली बाजू सरकारच्या वतीने मांडणार आहेत, हे देखील मला आपल्याला सांगायचं होतं. आणि दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे अनुदानाचा. सोयाबीनचे दर जे कोसळले होते त्याच्या अनुषंगाने साधारण अपेक्षित असं आहे की पैसे पाच हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे हे पुढच्या आठवड्यापासून मिळायला सुरुवात होईल. नवीन फिगर्स प्रमाणे छत्तीस लाख शेतकऱ्यांचं ऑनलाईन झालंय आणि साधारण पंधराशे कोटी रुपये त्याचं पेमेंट एकत्रित होणार आहे. पुढच्या आठ दहा दिवसात हे पैसे आपल्याला उपलब्ध होतील. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे पुढच्या आठवडा दहा दिवसात खरेदी देखील सुरू होणार आहे आणि आपली चर्चा झाल्याप्रमाणे सोयाबीनचे दर पाच हजारच्या वर ठेवण्यासाठी आपले प्रयत्न आहेत. आदरणीय देवेंद्रजी संबंधित केंद्रीय मंत्र्यांना देखील बोललेले आहेत आणि काही फरक आपल्याला जाणवायला सुरू झाला असेल. सोयाबीनचे दर हंगामात या हंगामामध्ये पाच हजारच्या वर ठेवण्याच्या अनुषंगाने आणि खरेदी सुरू करण्याच्या अनुषंगाने देखील आपला पाठपुरावा चालू आहे. त्यामुळे आपण जे मी सांगितलं त्याप्रमाणे जर नुकसान झालं असेल, आपण कळवलं नसेल तर कृपया आपण कळवा. याच्या आधी कळवलं असेल तरी दुसऱ्यांदा कळवायला हरकत नाही, म्हणजे ते तुम्ही ठरवू शकता. पण कळवलंच नसेल आणि नुकसान झालं असेल तर मात्र बहात्तर तासामध्ये कळवणं क्रमप्राप्त आहे आपल्याला, ते कृपया आपण करावं. आपल्या सर्वांना या अनुषंगाने माहिती देण्यासाठीच आत्ताचा फेसबुक लाईव्ह होता. आपण बघितलं, वेळ दिला त्याबद्दल आपले आभार.